नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी राहुल नलवडे आपणा सर्वांचं स्वागत करतो. वर्षभर म्हणजे वर्षभर ज्याची आपण आतुरतेने वाट बघतो, कोयनातील हा ओझर्डे धबधबा पाहण्यासाठी आपण आज जाणार आहोत. हे ठिकाण अतिशय जंगलांनी वेढलेले निसर्गरम्य असं आहे. चला तर मित्रांनो, ह्या सफरीचा आपण आनंद घेऊया. आपण आता आलोय धबधब्याच्या जवळच, म्हणजे हे गेट आहे आणि या गेटमधून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. अं, इथंच धबधब्यासाठी आपल्याला काही मतलब तिकीट काढून वगैरे काही एंट्री फीज आहे ते देऊन नंतर जाण्यासाठी हा रस्ता आहे. समोरच आपल्याला सुंदर असा हा धबधब्याचं दृश्य दिसायला सुरुवात झालेली आहे ना. आता आपण चलूया त्याच ठिकाणी. धबधब्याला जाणाऱ्या वाटेपाशी आपल्याला ही चौकी दिसते आणि चौकीमध्ये आपल्याला तिकीट काढावे लागते, जी की पर पर्सन शंभर रुपये आहे. हे आम्ही पण काढली आणि चला आता चलूया. आपल्याला इथूनच सुंदर असं मनमोहक धबधब्याचं दृश्य दिसतंय आणि आपण त्या रस्त्यानं आता वाटेनं हळूहळू चालत जाणार आहोत. आणि भरपूर अशी गंधाट गंधाट झाडे आहे यामध्ये आणि झाडीतनं जाणार आहोत. इथं वन्यजीव पण फार आहेत. रात्रीच्या वेळी या ठिकाणाला कोण येत नाही सहसा. आणि हे असं ठिकाण आहे. इथंच आपल्याला वन विभागाचं बोर्ड लागलेला दिसतोय, जे की खंड्या किंगफिशर पक्षी दाखवण्यात आलेला आहे. आणि हे पूर्णपणे सह्याद्री व्याघ्र राखीव वन क्षेत्र येतं, परिक्षेत्र येतं. ह्यामध्ये वन्यजीवांना संरक्षण आणि त्यांचं त्यांना काही नुकसान न झालं पाहिजे अशा दृष्टीनं महाराष्ट्र सरकारचा म्हणजे एक लक्ष आहे. धबधब्याकडे जाण्यासाठी आपल्याला ह्या पायऱ्या आहेत अशा काही, आणि ह्या पायऱ्या करत आपण धबधब्यापर्यंत पोहोचायचं आहे. आणि ह्या लाल मातीतल्या विटातल्या आहेत, जांभा विटातल्या आहेत. या ठिकाणी एक लोखंडी पूल आहे आणि या पुलावरनं जायचं आहे. आणि तिथूनच आतमध्ये आता धबधब्याचं पाणी येतंय, ते पडताना आपल्याला दिसतंय बघा. पक्ष्यांचा सुद्धा आवाज आपल्याला येतोय, मनमोहक असा पक्ष्यांचा आवाज येतोय आपल्याला. आणि असा हा जंगलातनं जाणारा रस्ता आहे.
गंधाट अरण्यातनं जाणारा रस्ता आहे. आपण बघू शकतो पूर्णपणे झाडे झुडप्याने वेढलेला हा परिसर आणि निसर्गरम्य असा. असं काही ब्रिज बनवलेत, सुंदर अतिशय. आपल्याला एक दिवस तर परिपूर्ण म्हणजे आठवड्यातनं निसर्गाचा आनंद घेण्यासाठी काढला पाहिजे, सुट्टी घेतली पाहिजे. पूर्णपणे आठवडाभर काम करून त्यात काही हे नाही, एक दिवस तरी अशा निसर्गाचा आनंद घेत झाडा झुडपांचा, पक्ष्यांचा आणि हे जे धबधब्याचं पाणी वाहतंय ना त्याचा आवाज तर वेगळाच येतो छान असा. इथं आपल्या जंगलामध्ये आपल्याला जांभळाचं झाड दिसतंय. आता आपण जांभळाचा आनंद घेऊया. बरीच अशी जांभळं लागले आहेत, गोड आणि स्वादिष्ट असे. या ठिकाणी आपण बघतोय काय मस्त पैकी पाणी. अरे वा, हो हो, ब्युटिफुल. निसर्गाचा परिपूर्ण आनंद म्हणायचा त्याला याला. या ठिकाणी धबधबा दिसतोय आपल्याला. चला अजून थोडासा रस्ता आहे. आपला रस्त्यामध्ये हा भला मोठा दगड आलेला दिसतोय. तसंच ठिकठिकाणी बसण्यासाठी पॉइंट आहेत. इथंच थोडासा आराम करूया, कारण असे चढ आहेत ठिकठिकाणी. फायनली आपल्याला धबधबा दिसायला लागलेला आहे इथूनच, आणि जवळजवळ धबधब्यापाशी आपण आलोयच आता.
अरे बाप रे बाप. हो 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 हो, जणू काय सह्याद्रीच्या खांद्यावरनं दुधाचा अभिषेक चाललाय असं दृश्य समोरच आहे. असा मतलब हा पूर्णपणे कडा बघितला ना जर आपण, असा चंद्राच्या आकाराचा तयार झालेला आहे आणि तिथूनच वरून सुंदरसा असा धबधबा बघा, असं वाटतंय की जणू दुधाचा अभिषेक केलाय. सह्याद्रीच्या अंगा खांद्यावरनं असा पडणारा हा धबधबा फारच सुंदर चित्र आपल्यासमोर दिसतोय.